नमस्कार शेतकरी मित्रांनो, शासनाने कृषी यांत्रिकीकरण उपअभियानासाठी दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षाकरिता तिन्ही प्रवर्गांसाठी शासन निधी वितरित करण्याचा शासन निर्णय आलेला आहे. म्हणजे कृषी यांत्रिकीकरणासाठी जे शेतकरी आपल्या शेतासाठी कृषी यांत्रिकीकरण योजनेमध्ये सहभाग घेतील अशा शेतकऱ्यांना या योजनेच्या माध्यमातून अनुदान मिळत असतं आणि त्याचबद्दलचा शासन निर्णय आलेला आहे. तो सविस्तर शासन निर्णय आपण आजच्या व्हिडिओमधून समजून घेणार आहोत. तो प्रत्येक शेतकऱ्यांनी सुद्धा समजून घेतलेला आहे, म्हणजे आपल्याला यासाठी कसा लाभ मिळणार आहे याची माहितीसुद्धा मिळेल. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी यांत्रिकीकरण उपअभियानासाठी सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षाकरिता तिन्ही प्रवर्गांसाठी, त्यामध्ये सर्वसाधारण, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती एकूण आठ हजार दोनशे सहासष्ट पॉईंट सदुसष्ट लाख इतका निधी वितरित करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. तो नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. आता या शासन निर्णयामध्ये नेमकं सविस्तर काय म्हटलंय तर ते बघूया. आर के व्ही वाय अंतर्गत कृषी यांत्रिकीकरण उपअभियान योजनेसाठी सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षाकरिता तिन्ही प्रवर्गांसाठी प्राप्त झालेला केंद्र हिस्सा चार हजार नऊशे साठ लाख म्हणजेच एकोणपन्नास कोटी साठ लाख फक्त व त्यास अनुरूप राज्य हिस्सा तेहतीस कोटी सदुसष्ट लाख फक्त असा एकूण ब्याऐंशी कोटी सदुसष्ट लाख फक्त इतका निधी आयुक्त कृषी यांना अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीद्वारे पुढीलप्रमाणे वितरित करण्यात येत आहे. याबाबत केंद्र व राज्य हिस्स्याचे प्रवर्गनीय आहे. त्यामध्ये सर्वसाधारण, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती निधी वितरण. आता निधी वितरण कसं आहे मित्रांनो, तर यामध्ये सर्वसाधारण तीन हजार नऊशे नव्वद लाख रुपये केंद्राचा आणि राज्याचा सव्वीसशे साठ लाख रुपये असा एकूण सहा हजार सहाशे पन्नास लाख रुपये अनुदान हे मिळणार आहे सर्वसाधारणसाठी. आणि अनुसूचित जातीसाठी पाचशे एक्केचाळीस लाख रुपये केंद्र हिस्सा, तर राज्याचा हिस्सा आहे तीनशे साठ पॉईंट सदुसष्ट लाख रुपये असा एकूण नऊशे एक पॉईंट सदुसष्ट लाख रुपये. आणि अनुसूचित जमातीसाठी चारशे एकोणतीस लाख रुपये, तर राज्य सरकारचा दोनशे शहाऐंशी लाख रुपये असा एकूण सातशे पंधरा लाख रुपये हा निधी वितरित करण्याचा शासन निर्णय निघालेला आहे. आणि जे काही कृषी अभियांत्रिकीकरणात शेतकरी लाभ घेतील अशा या शेतकऱ्यांना या योजनेच्या माध्यमातून लाभ मिळणार आहे असा हा शासन निर्णय होता.
शेतकरी मित्रांनो, आपल्याला हा शासन निर्णय कसा वाटला आणि हा जर सविस्तर वाचायचा असेल तर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन आपण सविस्तर वाचू शकता. मात्र तुम्हाला कसा वाटला त्याबद्दल नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया अशाच नवनवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.